Maha eighty three daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेच्या निवडणुकीनंतर आपल्याला सगळ्यांना समजलं आहे की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच हेच होणार. आता वेध लागले आहे महाराष्ट्राला कोकण पदवीधर मतदारसंघाचे. या कोकण मतदार पदवीधर संघामध्ये दोन वेळा निवडून आलेले निरंजन डावखरे यांना पुन्हा संधी भाजपाने दिलेली आहे. तर त्यामध्ये ट्विस्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अभिजित पानसे या उच्च शिक्षित पदवीधर या तरुणाला यावेळी मतदारसंघामध्ये संधी दिलेली आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये चुरस वाढलेली आहे. चला तर बघूया आपण ही मतदारसंघाची चुरस काय आहे. कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक दोन हजार चोवीस, पानसे विरुद्ध डावखरे लढत. अभिजित पानसे यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षानं निरंजन डावखरे यांना मैदानात उतरवलं आहे. या लढतीमुळे पदवीधर मतदारसंघातील निवडणूक अधिक चुरशीची होणार आहे. अभिजित पानसे हे मनसेचे निष्ठावंत कार्यकर्ते असून त्यांच्या उमेदवारीमुळे मनसेला या मतदारसंघात चांगला प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. दुसरीकडे कोकण मत पदवीधर मतदारसंघातून निरंजन डावखरे हे दोन वेळा निवडून आले आहेत. सव्वीस जून रोजी ही निवडणूक होणार असून यासाठी अधिक मतदार नोंदणी झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे ते कोकण मतदार पदवीधर संघाच्या या निवडणुकीकडे. आज दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी दोन्ही दिग्गज नेते म्हणजे अभिजित पानसे आणि निरंजन डावखरे हे बेलापूर येथील कोकण भवनमध्ये आपला निवडणुकीचा अर्ज दाखल करत आहेत.
निर्माण सेनेचा अभिजित पानसे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा.
अभिजित पानसे यांनी आपली उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कोकणातील तळ कोकण गाठून चिपळूण, राजापूर, लांजा तसेच खेड या भागातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना भेटून आढावा बैठक घेतली व निवडणुकीची जय्यत तयारीला लागले. कोकणातील जनतेने व कोकणातील मनसेच्या कार्यकर्त्यांनी अभिजित पानसे यांना विजयाचे संकेत दिले. तर निरंजन डावखरे यांनी आपला उमेदवारी अर्ज भरण्याअगोदर आपली निवडणुकीची तयारी सुरू केली होती. परंतु अभिजित पानसे यांच्या उमेदवारीमुळे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासाठी भाजपामध्ये काहीशी नाराजी होती. ऐन टायमावरती राज ठाकरे यांनी अभिजित पानसे यांची उमेदवारी जाहीर केल्यामुळे भाजपामध्ये संभ्रम निर्माण झाले होते. परंतु राज ठाकरे यांनी मनाशी गाठ बांधूनच अभिजित पानसे यांना उमेदवारी दिली होती. आता यापुढे येशील तर माझ्याकडे जिंकूनच ये असा काहीसा आशीर्वादच अभिजित पानसे यांना राज ठाकरे यांनी दिला होता. अभिजित पानसे हे रणांगणात तन मन धनसे उतरले आहेत.
मनसेचे अभिजित पानसे व भाजपाचे निरंजन डावखरे हे कोकण मतदार पदवीधर संघामध्ये निवडणूक लढवत आहे. त्यांच्या व्यतिरिक्त शिवसेना म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय व शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांनीही या मतदारसंघामध्ये आपला निवडणुकीचा अर्ज भरला आहे. यामुळे संजय मोरे या शिवसेनेच्या उमेदवारामुळे कोणाची मते फुटणार, तर मोरे यांच्यामुळे कोणाचा फायदा होणार? तर दुसरीकडे शेतकरी कामगार पक्षाचे प्रसाद साळवी हेही कोकण मतदार पदवीधर संघाच्या निवडणुकीत उडी मारणार आहेत. जर प्रसाद साळवी यांनी उमेदवारी तटस्थ ठेवली तर शेतकरी कामगार पक्षाची जी ताकद आहे कोकणामध्ये, ही ताकद कोणास भारी पडेल हे आपल्याला एक जुलै रोजी निकालानंतरच कळेल. या निवडणुकीमध्ये कोण माघार घेत आहे व कोण मैदानात उतरून युद्धाला सामोरे जात आहे तेच पाहू, कारण हा मैदान आहे गोव्याची किनारपट्टीपासून ते थेट पालघरच्या सातपटीपर्यंत. तर ठाणे येथील अमोल जगताप यांनी दाखल केला आपला अर्ज. कोकण मतदार पदवीधर संघातील यंदाची निवडणूक कोचिंग क्लासेस संघटनेच्या प्रवेशामुळे रंगतदार झाली आहे. कोचिंग क्लासेस संघटनेचे सुमारे साडेसात हजार पदवीधर सदस्य या निवडणुकीत सक्रिय झाल्याने ही निवडणूक चुरशीची होणार आहे.